श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या उत्तरेश्वर चषक स्पर्धेला आजपासून प्रारंभ झाला. उद्घाटनाचा सामना बलाढ्य खंडोबा तालीम मंडळ आणि पाटाकडील ब संघात खेळण्यात आला. या सामन्यात खंडोबा संघानं पाटाकडील ब संघावर दोन शून्य गोलनं विजय मिळवला. Kolhapur आतील श्री उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळाच्या वतीनं यंदा प्रथमच उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलंय. या स्पर्धेचं उद्घाटन के एस एचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती, पुष्कराज क्षीरसागर, वाघाची तालीम मंडळाचे अध्यक्ष रामदास काटकर, दीपक काटकर, रणजित खांडेकर, दीपक बराले, आयोजक महेश नलोडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. उद्घाटनाचा सामना खंडोबा तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ ब संघांदरम्यान खेळवण्यात आला. सुरुवातीपासूनच खंडोबा तालीम मंडळाच्या खेळाडूंनी आक्रमक धोरण अवलंबलं. सामन्याच्या दुसऱ्या मिनिटाला पाटाकडीलच्या गोलक्षेत्रात मुसंडी मारत नवीन रेगू यानं पहिल्या गोलची नोंद केली. या गोलनं खंडोबा तालीम मंडळानं एक शून्य अशी आघाडी घेतली. या गोलची परतफेड करण्यासाठी पाटाकडील ब संघाकडून प्रयत्न झाले. पूर्वार्ध एक शून्य असाच राहिला. उत्तरार्धात दोन्ही संघांकडून गोलसाठी चढाया झाल्या. ओंकार देवणे, सार्थक राऊत, रोहन कांबळे, साहिल भोसले, उपेंद्र पवार यांनी आक्रमक चढाया केल्या, मात्र समन्वयाअभावी त्यांना संधीचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. दरम्यान सामन्याच्या ऐंशीव्या मिनिटाला प्रभू पवार यानं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी भक्कम विजयी आघाडी मिळवून दिली. या स्पर्धेतील उद्घाटनाचा सामना खंडोबा तालीम मंडळानं एकतर्फी जिंकला.